Majha आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या. मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची एकनाथ शिंदेंच्या दालनात तातडीची बैठक. समन्वय समितीच्या बैठकीपूर्वी शिवसेनेच्या मंत्र्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत चर्चा. पुणे ग्रामीण पोलिसांची पालखी सोहळ्यात आकाशात उडणाऱ्या ड्रोनवर anti-drone gun चा वापर करत कारवाई. फडणवीसांच्या कार्यक्रमातील ड्रोन घटनेनंतर कडक आदेश, ड्रोन उडवणाऱ्यांवर कारवाई. दिवे घाटात sant dnyaneshwar palkhi दरम्यान पालखी दरम्यान बैल उधळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. गर्दी बघून बैल उधळला असल्याची शक्यता. घटनेचं दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात टिपलं. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा रेल्वे प्रवास आरक्षणाच्या पहिल्याच दिवशी रिग्रेट. सोमवारी सकाळी आठ वाजता आरक्षण सुरू होताच कोकणातील सर्व प्रमुख गाड्यांचं तिकीट काही मिनिटातच फुल. पुण्यात पीएमएमपीएलच्या बस चालकानं प्रवाशाला बेल्टनं मारहाण केल्याची घटना. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. काही प्रवाशांकडून चालक नशेत असल्याचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिकेसमोर वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन. मुकुंदवाडी परिसरात अतिक्रमणाच्या कारवाईचा निषेध. एक पुन्हा छोटा.